एक महत्त्वाची माहिती आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलो आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र शासन शिष्यवृत्ती परीक्षा सुधारित माहिती पत्रक 2025-26 यानुसार जे बदल झाले आहेत आपल्याला पुन्हा एकदा सविस्तर रूपाने आणि नेमक्या स्वरूपात आता सध्या सांगितले आहेत. हे सांगण्याचं कारण हे आहे की परीक्षेची तारीख देखील आता उपलब्ध झाली आहे, म्हणजे 26 एप्रिल रोजी आता आपली चौथी आणि सातवी वर्गासाठी असणारी शिष्यवृत्ती परीक्षा ही होणार आहे. मग पाहिलं तर आपण खूप कमी कालावधी विद्यार्थ्यांना आता तयारीसाठी राहिलेला आहे वर्ग चौथी आणि सातवी शिष्यवृत्तीसाठी. त्यामुळे आपण लवकरात लवकर तयारी सुरू करावी. या परीक्षेची नेमकेपणाने तयारी कशी करावी, कोणत्या पुस्तकातून अभ्यास करावा, अभ्यासाची पद्धती काय असावी, म्हणजे सेल्फ स्टडी जरी विद्यार्थी करणार असतील किंवा पालकांना घरच्या घरी जर विद्यार्थ्यांची तयारी घ्यायची असेल तर ती नेमकेपणाने कशी घ्यावी, त्यासाठी आपण यूट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शन एक सिरीज पण पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सध्या आपण या माहिती पत्रकाबद्दल चर्चा करूया. तर मुख्य बदल काय झालेले आहे शिष्यवृत्ती परीक्षेत? जुना शिष्यवृत्तीचा स्तर हा वर्ग 5वी वर्ग 8वी होता. नवीन स्तर आता 25 आणि 26 या शैक्षणिक वर्षामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा ही वर्ग चौथी आणि सातवी साठी असणार आहे. या परीक्षेच्या नावामध्ये जो बदल झाला आहे तो जो नाव या परीक्षेचं होतं तेच आहे की प्राथमिक शिष्यवृत्ती आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती. पात्रतेमध्ये जर पाहिलं तर रहिवासी महाराष्ट्राचा शाळा, सरकारी अनुदानित आणि खाजगी शाळा या सगळ्या तिन्ही शाळा यांचे विद्यार्थी या परीक्षांना पात्र असू शकतात. वयोमर्यादा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी याकडे लक्ष द्यावं की 1 जून रोजी विद्यार्थ्याचं जास्तीत जास्त वय 10 वर्ष चौथीमध्ये आणि सातवीला परीक्षा द्यायची असेल तर जास्तीत जास्त वय 13 वर्ष असावं. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, करोना काळामध्ये काही विद्यार्थ्यांनी एकाच वर्गात बसून अभ्यासक्रम कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला होता. काही कारणास्तव त्यांनी एकाच वर्गात परत ॲडमिशन ठेवलेलं होतं. त्या विद्यार्थ्यांना ह्या अडचणी येत आहेत. हा प्रश्न खूप मोठा आहे. महाराष्ट्र पातळीवरती याची खूप विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शाळांना सध्या अडचणी येत आहे. याबद्दल सविस्तर आपण नंतर कधी बोलूया. पण वय 1 जून रोजी या दोन प्रवर्गामध्ये, या कॅटेगरीमध्ये आपलं बसतं आहे का? म्हणजे चौथीला आपला पाल्य 10 वर्षाचा मॅक्झिमम होतो का आणि सातवीला असेल तर मॅक्झिमम 13 वर्षाचा होतो का? हे पालकांनी आणि शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन पहा. दुसरं, या परीक्षेसाठी लागणारे गुण, परीक्षा पास होणं वेगळं आणि शिष्यवृत्ती धारक होणं वेगळं. पास होण्यासाठी तुम्हाला या परीक्षेमध्ये एकूण 300 गुणांपैकी 150-150 मार्काचे आपले 2 पेपर आहेत, तर 300 गुणांपैकी 40% गुण म्हणजे तुम्हाला फक्त 120 जरी गुण असतील 300 पैकी तुम्ही ही परीक्षा पास झाले. पण शिष्यवृत्ती धारक होण्यासाठी तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यावं लागतं आणि मेरिट लिस्टमध्ये त्यानुसार विद्यार्थ्यांचे गट पडणार, ग्रामीण, शहरी, त्यानुसार. पुढे शिष्यवृत्ती रक्कम किती आहे, तर शिष्यवृत्ती 500 रुपये याप्रमाणे दरमहा जर पाहिलं तर आपल्याला 5000 रुपये वर्षाला असे एकूण 3 वर्षाचे तुम्हाला 15,000 रुपये भेटणार. सातवीला सेम त्याच प्रकारे जर आपण पाहिलं तर 7500 याप्रमाणे आपल्याला 3 वर्षासाठी ही रक्कम भेटणार आहे. ही रक्कम जर पाहिली तर वर्षाला परत 7500 याप्रमाणे जर पाहिलं तर 7500 वार्षिक रक्कम गुणिले 3 ही रक्कम आपल्याला 22,500 रुपये ही रक्कम फक्त या वर्षासाठी आपल्याला सातवीच्या विद्यार्थ्यांना भेटेल.
या वर्षी जे परीक्षा देतील त्यांना. याच्यानंतर मग चौथीसाठीही आणि सातवीसाठी पुढील वर्षापासून फक्त 15,000 रुपये स्कॉलरशिप असण्याची शक्यता आहे. अभ्यासक्रम काय आहे तर अभ्यासक्रम सविस्तर आपल्याला वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तुम्हाला जर अभ्यासक्रमावरती सविस्तर आणखीन चर्चा करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, आपण त्यावरही व्हिडिओ बनवूया. स्वरूप या परीक्षेचा पूर्णतः MCQ base objective परीक्षा आहे. माध्यम महाराष्ट्रातल्या बहुतांश बोलण्यात जाणाऱ्या भाषा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्लिश, तेलुगू, कन्नड इथे उपलब्ध आहेत. आता परीक्षा शुल्क किती आहे तर बिगर मागासवर्गीयांसाठी 200 म्हणजे ओपन 200 रुपये, OBC आणि डिसेबल कॅटेगरी 125 रुपये आणि शाळेला नोंदणी शुल्क आहे 200 रुपये. त्यानंतर महत्त्वाची माहिती काय आहे तर 2025-26 साठी संक्रमण वर्ष, या वर्षी 5वी 8वी साठी परीक्षा होणार आहे आणि नवीन होणार आहे ती चौथी आणि 7वी साठी. आणि 2026 पासून पुढचं वर्ष 26-27 इथे फक्त चौथी आणि 7वी साठी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. तर या परीक्षेबद्दल तुम्हाला आणखीनही सविस्तर माहिती पाहिजे असेल, या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे, सहसा तो शाळेकडूनच भरावा लागतो आपल्याला. मग हा परीक्षेचा फॉर्म कुठे भरला जातो, या परीक्षेसंबंधी येणाऱ्या अपडेट कुठे येतात, तर ही शिक्षण परिषदेची महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे. विद्यार्थ्यांनी म्हणण्यापेक्षा आपण पालकांनी आणि शिक्षकांनी यावर सातत्यानं येणारी नवनवीन माहिती आणि अपडेट यावर चेक करू शकता. आपल्या विद्यार्थ्यांना याबद्दल आपण अपडेट देऊ शकतो. पुढचं एक माहितीपत्रक ते तितकंच महत्त्वाचं मला वाटतं, ते म्हणजे खरं पाहता ही शिष्यवृत्ती परीक्षा घेण्याचं कारण काय असतं तर विद्यार्थी जे हुशार आहेत आणि होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे कुठे नाही शिक्षणामध्ये बाधा येऊ नये, त्यामुळे त्यांना एक शासनाचा एक हातभार असावा, शिक्षणाला प्रोत्साहन असावं, त्यामुळे आपण ही परीक्षा घेतली जाते. बरं, या परीक्षेचा खरंच फायदा काय होतो? पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, स्वतःच्या गुणवत्तेवर शिष्यवृत्ती मिळवल्याचा त्यांना अभिमान वाटतो, आर्थिक आधार असतो शालेय गरजांसाठी आणि पुढील वाटचालीसाठी याचा मोठा आधार मिळतो. स्पर्धात्मक तयारी, लहान वयातच मोठ्या स्पर्धा परीक्षा तयार करण्याची एक चॅलेंजिंग ॲस्पेक्ट आहे. या स्पर्धा परीक्षा याची काठिण्य पातळी पाहिली तर ही करण्याची सवय लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यस्तरावर सत्कार होतो. राज्य पातळीवर जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये यशस्वी होतात त्यांचा जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांच्या हस्ते सत्कार होत असतो आणि त्यांच्या हस्ते प्रमाणपत्र मिळते आणि ही आपल्याला एक संधी मिळते. त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर या परीक्षेसाठी असणारी पात्रता आपण पाहिली की विद्यार्थी चौथी सातवी असणं गरजेचं आहे. ही गोष्ट महत्त्वाची की संपर्क कुणाशी करावा या परीक्षेचा फॉर्म जर भरायचा आहे तर शाळेच्या मुख्याध्यापकांद्वारे हा फॉर्म भरला जातो. त्यांची जबाबदारी आहे, त्यांच्याकडून इतर विद्यार्थी हे फॉर्म भरून घेणार. तयारीला लागा, वेळ फार कमी आहे. परत एकदा सांगतो, चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही 26 एप्रिल 2026 रोजी होणार आहे. त्यामध्ये आता बदल होण्याची कसलीही शंका नाही. आता आपल्याला तारीख मिळाली आहे, त्यामुळे आपण लवकर अभ्यासाला लागा आणि आपला अभ्यास पूर्ण करा. All the best. Thank you.